या ठिकाणी देखावा सुरू झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरुवातीपासूनच या जनतेसाठी, या रयतेसाठी काहीतरी करायचं ठरवलं. माता जिजाऊंच्या पोटात असताना जिजाऊंना डोहाळे लागले होते, ते सुद्धा काहीतरी करण्याचे आगळे वेगळे, ते कधी कुठल्या स्त्रीला नव्हते असे डोहाळे जिजाऊंच्या शिवबा पोटात असताना लागले होते. आणि त्यानंतर महाराजांचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतरच बाल वयातच त्यांनी धडे घ्यायला सुरुवात केली. दादोजी कोंडदेवांकडून छत्रपतींना घडवलं गेलं. स्वराज्य कसं निर्माण करावं, रयतेला स्वाभिमानानं जगण्यासाठी रयतेचं राज्य आलं पाहिजे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज आपल्या निवडक मावळ्यांना जवळ घेऊन लहानपणापासूनच काही खेळ खेळू लागले. जे खेळ साहसी असायचे, बुद्धीचे असायचे, चातुर्याचे खेळ असायचे. तेच रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या सर्वांचं लाडकं दैवत अर्थात स्वयंभू शंकराचा अवतार रायडेश्वर, या रायडेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्याची शपथ घेतली. तो देखावा या ठिकाणी आपल्या समोर सादर केला जातोय. केदारलिंग पालखी नृत्य पथक फ्रेंड्स ग्रुप देवरुख या संघाकडून स्वतः महाराज, त्यांच्या बरोबर त्यांचे असलेले जीवलग मावळे, जीवाला जीव देणारे मावळे होते, नुसते मावळणारे मावळे नाही तर वेळ प्रसंगी प्राणाची आहुती देणारे हे मावळे मावळे होते. म्हणूनच महाराज लढले, महाराज जिंकले आणि महाराज होते म्हणूनच आज आपल्या देवाऱ्यामध्ये देव सुद्धा आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि शिवाजी महाराजांनी रायडेश्वराच्या मंदिरात जी शपथ घेतली ती शपथ तो देखावा या ठिकाणी देवरुख संघाकडून सादर होतोय.
आणि रायरेश्वराला प्रार्थना करतायत, हे शंभू, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे साक्षात शिवशंभूचाच अवतार.
आम्ही शिवाजी शहाजीराजे भोसले अशी शपथ घेत आहोत की ह्या दिवशी आम्ही स्वराज्य निर्माण करू. हे स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींची इच्छा.
महाराजांनी तलवार काढल्याने आपली करंगळी कापून रक्ताचा अभिषेक केला रायरेश्वराच्या पिंडीवर. असा हा सुंदर देखावा या ठिकाणी सादर होतोय. हर हर महादेव. सगळे कलाकार एकत्र आले. आणखी एका कलाकाराच्या डोक्यावर दिले आणि पहिला नमस्कार केला जातोय छत्रपती शिवाजी महाराजांना. पहिला नमस्कार शाहू महाराजांना, पहिला नमस्कार माता जिजाऊला, पहिला नमस्कार निळकंठेश्वराला. सुरुवातीलाच हातोडा लावला जातोय. वा वा, छोटा निशाणवाला डौलानं भगवी पताका फडकवतोय. बघा कसा नाचतोय, त्याचे पाय केवढे आहेत बघा. टिटवी सारखा नाचतोय, टिटवी सारखा. नाद नाही करायचा. पट्ट्यांची नजर त्याच्यावर जायलाच हवी. जोडीला झांजवाला पण जबरदस्त आहे. छोटा पॅक बडा धमाका. अतिशय सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेतला हा शेवटचा स्पर्धक आहे. केदारलिंग पालखी नृत्य पथक फ्रेंड्स ग्रुप देवरुख, तालुका संगमेश्वर. हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे पार पडत ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलंय त्या सगळ्या देणगीदारांचे, मेहनत घेणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, विशेषतः मळण संघाचे ज्यांनी मैदान बनवायला सहकार्य केलं, मयूर साळवी आणि त्यांचे सगळे सहकारी, आपले सर्वांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर निळकंठेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट यांनी या ठिकाणी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आयोजकांना. त्याचबरोबर वेल्लाल कुटुंबियांचे सुद्धा या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या प्रेक्षकांमुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला त्या सगळ्या लाडक्या रसिक मायबाप प्रेक्षकांना आयोजकांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. शेवटचा संघाचा हा कार्यक्रम आहे, अंतिम टप्प्यामध्ये आलेला कार्यक्रम आहे. शिमग्याची चाहूल लागलेली आहे. शिवजयंतीचा औचित्य साधून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. थोड्या दिवसात शिमगा चालू होणार आहे. वयोवृद्ध सनईवाले यांचं वय बघा, त्यांच्या जर डोक्याकडे पाहिलं तर सगळी केस पिकलेली आहेत. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर तरी वय नक्कीच असावं. पण या वयात सुद्धा आता रात्रीचे दोन वाजून गेलेले आहेत, जवळजवळ दोन वाजायला आलेले आहेत. आणि या वेळेला सुद्धा हे कलाकार आपली ही पारंपरिक लोककला जोपासत आहेत. खरोखर या जुन्या जाणत्या कलाकारांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहे. आणि हा बारका टिटवी बघा, हा नाद नाही करायचा. काय त्यानं ताल धरला नाही, काय ठेका धरलाय दोघांनी पण जबरदस्त सुंदर वेशभूषा सुद्धा आहे त्यांची. सुंदर गुलाब आणि त्याचे सगळे सहकारी, सुंदर असं ढोल वादन आपल्याला ऐकायला मिळत आहे. खरोखर सुंदर ढोल वाजवतो मिसळवाला. कसा अगदी तालात आल्यानंतर तालात.
बरोबर आहे, झाडवाला पण निशाणवाला पण, त्याने अजून आपली लय सोडलेली नाही. वा वा, जणू काय मोजून पावले टाकतोय. मापात पाऊल पण माग पुढे नाही बघा, मोरासारखा पळतोय नाचतोय. संदीप शेठ आहे का नाही? हा, आता मात्र त्यानं बाजू बदलली. शाबास, नक्की टिटवी हे नाव त्याला योग्य आहे. वाद्याचा प्रकार बदलतोय. हे सुद्धा नमनाचं वाद्य देवरुख संघाकडून वाजवले जात आहे. वा वा. मंडळी, यापूर्वी म्हणजे मागे जर दहा वर्ष मागे गेलात तर एका रात्रीत पंधरा पंधरा वीस वीस संघ आम्ही स्पर्धेमध्ये खेळवत होतो. मला आठवतंय सकाळी पावणे सहा वाजेपर्यंत स्पर्धा चालू होती. तोंडात अक्षरशः भाऊ फेस आला होता. सकाळी उजाडले तरी संघ काही संपत नव्हते. त्यावेळेला निमंत्रण द्यावं लागत नव्हतं. नुसती स्पर्धा डिक्लेअर झाली की दहा पंधरा संघ सहज यायचे आणि त्या सगळ्या संघांमध्ये बाजी मारायचा तो हा पांढऱ्या गुरु त्या काळातला एक नामांकित खेळाडू आहे. आता अपघातामुळे तो पंचांच्या भूमिकेत आहे, नाही तर अनेक वर्ष त्याने त्याचा संघ खेळवला होता. खूप मजा असायची. आता रंगत तीच आहे, पण थोडीस मॉडर्न युग आलंय, थोडीशी रंगरंगोटी वाढलेली आहे. त्या काळातले प्रेक्षक सुद्धा सकाळी उजडेपर्यंत बसायचे, तेव्हा मनोरंजन कमी होती साधनं. आता साधनं घरोघर झालेली आहेत आणि लाईव्ह प्रेक्षेपण असल्यामुळे बरेच जण घरात झोपूनच कार्यक्रम बघत असतात. पारंपरिक वेशभूषेचा हा संघ मनोरा लावला जातोय. सुरुवातीपासूनच गतिमान झालेला संघ. सन्माननीय पंच रामचंद्र लाखन सर, सन्माननीय पांढऱ्या दादा गुरव.
चार कलाकार उभे, चार कलाकार आडवे. पुन्हा एकदा विरुद्ध दिशेला. संदीप शेठ महाराज पूर्णपणे पुरा आनंद घेत आहेत या कार्यक्रमाचा. कमरेमध्ये चार कलाकार, काही छोटे कलाकार आहेत, काही थोडेसे मोठे कलाकार. पुन्हा विरुद्ध दिशेला. झप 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 सगळ्या चाली एकदाच मारून मोकळा व्हायचा असा विचार आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही. ही एक वेगळी चाल आहे जी देवरुख पट्ट्यामध्ये वाजवली जाते. पूर्वी साडवली संघ ही चाल मारायचा, आता हा देवरुख संघ ही चाल मारतो. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. हा हा वा वा. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. श्रीनाथ छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्सव मंडळ Guhagar यांचे कोकणातला एक कलाकार म्हणून मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या या सगळ्या कलाकारांना या ठिकाणी हे व्यासपीठ निर्माण करून दिलं. अजय भाऊ खाडे आणि त्यांचे सगळे सहकारी सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी अग्रेसर. अतिशय सुंदर आणि हा देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी मानकरी आप्पा बेलवलकर आणि त्यांचे सगळे सहकारी, दादासाहेब वेल्लाळ आणि इतर सगळे सहकारी या वयात सुद्धा एवढ्या रात्रीपर्यंत या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. खरोखर धन्यवाद आहेत त्यांना. त्यांच्याबरोबर काही छोटी छोटी मुलं बघा, ती सुद्धा अजूनपर्यंत त्यांची पापणी लावलेली नाही. सुरुवातीपासून अजून तरतरीत संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत छोटी छोटी मुलं. मी नेहमी म्हणत असतो की कार्यक्रम किती लाखाचा आहे त्यापेक्षा त्या कार्यक्रमाला प्रेक्षक वर्ग किती आहे त्याच्यावर कार्यक्रम ठरतो. आणि आज मात्र अनेक असंख्य अशा प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला गर्दी केली आणि म्हणून हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना सुद्धा धन्यवाद देतो. कोदारले पालखी नृत्य पथक फ्रेंड्स ग्रुप देवरुख सगळे कलाकार पालखीजवळ आलेले आहेत. त्यावर जातात पांढऱ्या पथक आम्ही सुद्धा इतरांप्रमाणे करू शकतो हे दाखवून दिलं जातं या ठिकाणी देवरुख देवरुख संघाकडून.
आणि हरिबोलाचा गजर प्रत्येक कलाकाराकडून या ठिकाणी होतोय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक. देवरुख संघ पाच मिनिटं. लोखंडी खिळ्यावर उभं राहून हा कलाकार सुद्धा पालखी फिरवतोय. त्यानंतर स्टीलची परात आणली जाते. परातीच्या काठावर हा सुद्धा उभा राहण्याचा प्रयत्न करणार. सगळेच उभे राहतात, पण ती परात किती फिरवली जाते याकडे पंचांचे बारीक लक्ष असतं. वा वा, ओहो, ढोपरावर बसलेला आहे कलाकार आणि या ठिकाणी सुंदर अशी पालखी नाचवली जाते. नुसता ढोपरावर नाही, मांडी घालून बसला आणि पालखी फिरवली जाते. वा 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 वा. शेवटची चार मिनिटं शिल्लक. वाद्याचा प्रकार बदलतोय. अतिशय सुंदर आणि देखणा कार्यक्रम आता या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आलाय. कोण होणार या स्पर्धेतला प्रथम क्रमांकाचा मानकरी, कोण होणार द्वितीय क्रमांकाचा मानकरी, कोण होणार तृतीय क्रमांकाचा मानकरी, कोण होणार उत्कृष्ट ताशेवाला, कोण होणार उत्कृष्ट ढोलवादक, कोण होणार उत्कृष्ट निशाणवाला, कोण होणार उत्कृष्ट झांजवाला, कोण होणार उत्कृष्ट सनई वादक, हे सगळं आपल्याला यानंतर पुढच्या तेरा मिनिटांमध्ये कळणार आहे. शेवटचे तीन मिनिटं शिल्लक. सुंदर असा दांडियाचा वापर केला जातोय देवरुख संघाकडून. शेवटच्या क्षणाला गतिमान झालेला नृत्य, गतिमान झालेला नृत्य.
हो हो, बांगलादेश गँग. शेवटची दोन मिनिटं. संपूर्ण कार्यक्रम आता शेवटच्या दोन मिनिटांमध्ये आलेला आहे. ईशानवाला मात्र गतिमान होतोय, झांजवाला गतिमान होतोय, सलामी केला जातोय. क्षण जवळ आले आहे. या सुंदर अशा कार्यक्रमाचा शेवटचा क्षण आता जवळ आला. पुनश्च एकदा अजय भाऊ खाडे आणि त्यांचे सगळे सहकारी या सर्वांचे कोकणातल्या या सगळ्या कलाकारांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगला प्लॅटफॉर्म आपण आमच्या या कलाकारांना या ठिकाणी निर्माण करून दिला, त्याबद्दल खरोखर आपले धन्यवाद. शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट. ढोल गतिमान, ताशा गतिमान, सनई गतिमान, सूर गतिमान. काही सेकंद शिल्लक असताना सगळे कलाकार पालखी जवळ येत आहेत. जाता जाता अजून एक काहीतरी दाखवायचं. एकदा.